नमस्कार मंडळी, Janijeyadnyakaramच्या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा पदार्थ खास नागपुरी पदार्थ आहे आणि खूपच प्रसिद्ध असा तो नागपूरचा पदार्थ आहे, तो म्हणजे आहे गोळा भात. आणि आजचा हा गोळा भात मी डाळी भिजवून असा केलेला आहे. म्हणजे तो बरेचदा भरडा करून डाळींचा पीठ बारीक करून जाडसर करून मग केला जातो. तर आज मी डाळी भिजवून तो वेगळ्या पद्धतीने केलेला आहे, त्यामुळे ही खास वेगळी पद्धत तुमच्यासोबत शेअर करते. गरमागरम गोळा भात, त्यावर असलेलं शेंगदाण्याचं हे असं फोडणीचं तेल, मसाला मिरची आणि गरमागरम कढी, इतका खास आणि मस्त खासम खास हा बेत अगदी करायलाच हवा असा हा बेत. तुम्ही नक्की बघा हा व्हिडिओ पूर्ण, तुम्हाला आवडणार आहे. त्यामुळे आधीच एक लाईक करून द्या आणि मग हा पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला हा पदार्थ खूप आवडेलच आणि त्याबरोबरच तो एकदा केल्याशिवाय सुद्धा राहणार नाही आणि मग तो तुम्ही वारंवार करालच, कारण याचा स्वादच तितका अप्रतिम आहे. मुख्य म्हणजे विदर्भ साईडला खूप चणा डाळीचं प्रमाण चे पदार्थ जास्त केले जातात, खाल्ले जातात, त्याबरोबर भाताचे वेगवेगळे प्रकारही केले जातात. तर आजचा हा गोळा भात कसा करायचा आहे बघूया. तर साधारण याच्यासाठी मी घेतलेला आहे मूग डाळ घेतलेली आहे. मूग डाळ ही पचायला हलकी असते आणि छान त्यांनी मस्त बाइंडिंग येतं, तर त्यामुळे मूग डाळ घेतलेली आहे ती अर्धा कप आणि साधारण पाऊण कप इतकी मी घेतली आहे चणा डाळ. तुम्ही पूर्ण 1 कप पण चणा डाळ घेऊ शकता. चणा डाळीचं प्रमाण याच्यात थोडं जास्त ठेवायचं आपल्याला. या दोन्ही डाळी आपल्याला छानपैकी 3-4 वेळा धुवून घ्यायच्या आहे आणि मग मी त्या गरम पाण्यामध्ये भिजत घातलेल्या आहे, जेणेकरून जरा कमी वेळात भिजतील. तर 2 तासात त्या चांगल्या भिजतात. तुमच्याकडे थोडा वेळ जास्त असेल तर 3 तासही तुम्ही त्या भिजत घालू शकता. अगदीच रात्रभर भिजवलं पाहिजे असं काही नाही आहे, वेळ असेल तर तसंही भिजवू शकता, काही हरकत नाही. याबरोबरच आता ना मी हा घेतलेला आहे बासमती तांदूळ, जो मी 2.5 वाट्या वगैरे घेतलेला आहे. तो 2 ते 3 वेळा छान धुवून घ्यायचा आणि मग त्याच्यात किंचित पाणी घालून त्यालाही भिजत ठेवलेला आहे. तर तुम्ही बासमती तांदळाच्या ऐवजी तुमच्या घरात जो वापरत असाल, जो मोकळा शिजणारा भात असेल तो घेणं महत्त्वाचं आहे. भात मोकळा शिजणं अर्थात तांदूळ मोकळा सुट्टा सुट्टा शिजणं या पदार्थासाठी जास्त महत्त्वाचं आहे, त्यामुळे मग मी बासमती तांदूळ घेतलेला आहे. आता आपण या भातासोबत ना खरं तर चिंचेचं सार किंवा कढी असं दोन्हीपैकी कुठलंही ऑप्शन याच्यासोबत घेतात आणि ते आवश्यक आहे, ते तुम्हाला खाऊन बघितल्यावर नक्की कळेल. तर आज मी मात्र कढी करते, चिंचेचं सार करत नाही आहे. तर कढीला आपली जसं आपण नेहमी फोडणी देतो तशीच द्यायची आहे, पण फक्त आमच्याकडे कढीला तुपात फोडणी दिली जाते, म्हणून मी किंचित तूप घातले, त्याच्यात जिरं घालायचं आहे, आलं घातलं किसून, कढीपत्त्याची पानं, मिरच्या, थोडंसं हिंग आणि त्याबरोबरच किंचित हळद घातली. अशी आपली ही छान खमंग फोडणी बसली पाहिजे. त्याबरोबरच अर्धा कप दही घेऊन 2-3 चमचे त्याच्यात डाळीचं पीठ घालून मी ते एकत्र कालवून घेतलं आहे छानपैकी, थोडं पाणी घालून, आणि मग आपण ते या फोडणीत घालायचं आहे. आणि मग कढीची कन्सिस्टन्सी नेहमीप्रमाणे आपल्याला जशी हवी आहे, जशी लागते आपल्या घरामध्ये त्या पद्धतीने पातळ घट्ट करायचं आहे. शक्यतो थोडंसं पातळसरच ठेवा. कढी ही छान या भातासोबत आपल्याला खाताना खूप मज्जा येते मग. आणि गरमागरम कढी आणि हा गोळा भाताचा बेत एकदम सुपरहिट ठरतो कुणाहीसाठी, म्हणजे घरातल्या लोकांसाठी तर पाहुण्यांसाठी पण. चवीपुरतं मीठ घालायचं आहे, कोथिंबीर घालायचं आहे आणि मुख्य म्हणजे एक उकळी येईस्तोवर या कढीला ढवळत ठेवायचं आहे, त्यामुळे कढी फुटत नाही. आता आपल्या ज्या डाळी आहे ना त्या भिजवून झालेल्या आहे, 2 तास झालेले आहे. गरम पाण्यात भिजवल्यामुळे लवकर भिजले आहेत आणि मुगडाळ खरं तर लवकरच भिजते तशीही. आणि हे गोळे ना खूप छान खुसखुशीत होतात असे डाळ भिजवून केलेले. त्यामुळे जेव्हा तुम्ही भरडा दळून आणता डाळींचा वेगवेगळ्या डाळ्या एकत्र करून आणि तो वापरता तर त्याचेही वडे खुसखुशीतच होतात. पण जर ही पद्धत तुम्ही कधी ट्राय केली नसेल तर नक्की करून बघा. या पद्धतीने पण वडे खूप सुंदर होतात हे गोळे. तर आपण हे काय केलं आहे आता की या ज्या भिजवलेलं पाणी होतं ते निथळून घ्यायचं पूर्णपणे, पाणी घालायचं नाही आहे बारीक करताना. त्याच्यानंतर त्याच्यात भरपूर कोथिंबीर, 10-15 कढीपत्त्याची पानं, 3-4 मिरच्या, थोडासा आलं, असं सगळं घालून वाटून घ्यायचं आहे. मी याच्यात अजिबात लसूण वापरलेलं नाही आहे आणि पाणी न घालता ही डाळ एकदम अशी छान खरबरीत म्हणजे असं थोडीशी जाडसर आपल्याला बारीक करून घ्यायची आहे की जेणेकरून पाणी राहिलं तर ते गोळे नीट होत नाही आणि शिजत पण नाहीत नीट. तर त्यामुळे पाणी ठेवायचं नाही आहे याच्यामध्ये. आता आपण थोडे कोरडे मसाले घालूया, ज्याच्यात की मीठ घालायचं चवीप्रमाणे, थोडी हळद घालायची आहे. तिखट मात्र मी अगदीच किंचित घातलं आहे कारण 3 मिरच्या घातल्या होत्या, तुम्ही वाढवू शकता तिखटाचं प्रमाण. थोडंसं आमचूर पावडर घातलं आहे, काही जण याच्यात दही पण घालतात तर तुम्ही ते पण एकदा करून बघू शकता. थोडंसं धणेपूड, हिंग घालायचं आहे. हे कोरडे मसाले अगदी बेसिक आपल्या मसाल्याच्या डब्यात असतात तेवढे. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये घातलं आहे हे शेंगदाणा तेल. याच्यात मस्ट म्हणजे अगदी आवश्यक असं शेंगदाणा तेलच आहे. या पूर्ण पाककृतीला शेंगदाण्याच्या तेलाने एकदम मस्त उठाव मिळतो आणि खूप सुंदर हा पदार्थ होतो. त्यामुळे शक्यतो शेंगदाणा तेल घरात वापरत असाल तर तेच वापरा. याच्यासाठी मी कोल्ड प्रेसवालं शेंगदाणा तेल वापरते, त्याच्यामुळे त्याचा स्वाद तर आणखी अप्रतिम येतो. तर आता हे पीठ आपलं तयार झालेलं आहे, म्हणजे डाळींचं भिजवलेलं. आपण तोपर्यंत आता भाताला फोडणी देऊन घेऊया. आपला जो तांदूळ आपण भिजत ठेवला होता त्याला किंचितच फोडणी द्यायची, जास्त याच्यात काही मसाले खडे वगैरे घालायचे नाही आहे. थोडंसं तेल घालायचं आहे, त्याच्यानंतर जिरं आणि किंचित हळद, म्हणजे दिसेल ना दिसेल अशी किंवा म्हणजे रंग फक्त भाताला येण्यापुरती आपल्याला अगदी पाव चिमूटभरच म्हणा तितकीच हळद घालायची. थोड्या लाल मिरच्या घालायच्या, बाकी याच्यात कुठलेही मसाले घालायचे नाही आणि चवीपुरतं मीठ घालायचं आपल्याला याच्यात बस. तर आपण हे भिजवलेला जो तांदूळ आहे 2.5 वाट्या आहे, तर त्याला आपण थोडं परतवून घेणार आहे. मुख्य म्हणजे ही रेसिपी ना आमच्याकडे धान्य फराळ नवरात्रात जेव्हा करतात तेव्हा आवर्जून केली जाते, कारण धान्य फराळ म्हणजे भाजून घेतलेलं अन्न. तर याच्यामध्ये जेव्हा भरड करून आणलेली असते डाळीची गोळा करताना, तर त्या डाळी सगळ्या धुवून वाळवून भाजलेल्या असतात आणि मग ते भरड केलेली असते आणि हा तांदूळ पण असा भाजून घेतात, त्यामुळे भाजलेलं अन्न, भाजकं अन्न खातात त्यावेळेला, म्हणून त्याला धान्य फराळ म्हणतात. तर हे नवरात्रात हमखास हा पदार्थ आमच्याकडे केला जातोच.
तर असा हा पदार्थ मात्र तुम्ही एनी टाईम केव्हाही करू शकता. आता आपण 2.5 वाट्या तांदूळ घेतला आहे, त्याच्यामुळे मी त्याच्यामध्ये साधारण दुप्पट इतकं पाणी घालणार आहे. तर जसा वाटीनी तुम्ही मोजून घ्याल तांदूळ तसंच पाणी पण मोजून घ्या, म्हणजे अंदाज चुकणार नाही आणि भात एकदम सुटसुटीत मोकळा आणि खूप सुरेख होतो. अगदीच तुम्हाला वाटत असेल तर या भातामध्ये किंचित लिंबाचा रस पिळा, म्हणजे मोकळा भात शिजायला मदत होते त्याने. आता आपण अगदी 5 मिनिटं त्याला शिजवायचं आहे, कारण अर्धवट हा भात शिजला पाहिजे, पूर्ण नाही. आता आपल्याला याच्यावर गोळे घालायचे आहे. हा गोळा भात असा तयार करायचा आहे. तर किंचित पाणी भातात राहायला हवं आहे आणि अर्धा भात शिजलेला हवा आहे. आपण हे मुटक्यांसारखे याचे गोळ्याचे आकार करून घ्यायचे, म्हणजे असं हातात धरायचं, व्हिडिओ दिसत असेल तुम्हाला नीट त्याप्रमाणे, आणि याला मुटक्यांचा आकार द्यायचा. आमच्याकडे या पद्धतीनेच असा आकार दिला जातो. तर तुमच्याकडे जर वेगळा आकार देत असतील तर तसा, किंवा तुम्हाला जर हे सोपं वाटत नसेल तर गोल चपटा कसाही गोळ्यांचा आकार तुम्ही करू शकता. आता हे असे मुटक्यांसारखे गोळे आपण करून घ्यायचे आणि भातावर ते ठेवायचे, अर्धवट शिजलेल्या भातावर. मुख्य म्हणजे भाताला फोडणी देताना असं पसरट भांडं येणं खूप महत्त्वाचं आहे, कारण त्यामुळे भात तर मोकळा शिजतोच, गोळे पण त्याच्यावर आपल्याला नीट ठेवता येतात आणि ते छान शिजतात. कुकरमध्ये केलं असेल तर तुम्हाला शिट्टीचा अंदाज व्यवस्थित घ्यावा लागतो. जर जास्त शिट्ट्या झाल्या तर भातही गचका होईल आणि गोळे पण तुटून जातील. त्यामुळे शक्यतो मोठ्या पॅनमध्ये, कढईमध्ये पसरट याच्यात हा भात शिजवा, म्हणजे भाताचाही अंदाज येतो आपल्याला आणि गोळे कितपत शिजले याचा अंदाज घ्यायलाही सोपं पडतं. त्यामुळे आता आपण हे परत झाकून ठेवणार आहे. गोळे ठेवल्यावर भात अर्धवट शिजलेला आहे तांदूळ म्हणजे, आणि आता गोळे आपल्याला थोडे शिजवायचे आहे, कारण आपण जे आत्ता कच्चे ठेवले ना तर हलवायला लगेच गेलं आपण त्याला तर ते तुटतील. त्यामुळे किंचित 5-6 मिनटं त्याला परत शिजवायचे आणि मग असं छान भातात त्याला एकत्र करायचं आहे, हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून संपूर्ण भाताला गोळ्याचा छान स्वाद येईल आणि खूप सुरेख असा घमघमाट पसरतो, छान वाटतं आणि भातासोबत ते गोळे एकदम मस्त शिजतात. तर आता असं भातात त्याला आपण किंचित हलक्या हाताने कालवून घ्यायचं आहे आणि मग परत झाकण ठेवून याला शिजवायचं आहे. साधारण 20-25 मिनिटात हा भात एकदम मस्त तयार होतो, 20च मिनटं मोजून, कारण तांदूळ अर्धा शिजलेलाच असतो. आणि असा आपला हा चमचमीत वेगळ्या स्वादाचा मस्तपैकी दिसणारा छान गोळे भात तयार आहे. हे वडे आतून मस्त खुसखुशीत छान हे गोळे शिजतात आणि याच्यावरनं फोडणी घेणं खूप मस्त आहे या रेसिपीला. शेंगदाण्याचीच तेलाची फोडणी हवी आहे, त्याच्यामध्ये मी दह्यातली मिरची असते, मसाला मिरची, ती घातली होती आणि बाकी जिरं मोहरी बस इतकंच काही घातलेलं नाही. आणि ते शेंगदाण्याचं तेल घ्यायचं आणि कढीसोबत हे गोळे ओरपायचे. कशी वाटली ही पाककृती नक्की सांगा. नागपूर स्पेशल आहे, एकदा नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. हा व्हिडिओ आवडला असेल, पदार्थ आवडला असेल तर नक्की नक्की लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींपर्यंत आणि नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब जरूर करा. Janije Yadnyakarma.